Investigation department.
म्हणजे ते म्हणजे ते म्हणजे पोलीस तर असतातच, पण ते खुफिया म्हणजे.
हे सगळं असते.
हा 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 पोलिसाचेच पोलिसाचे वेगवेगळे विंग आहेत, म्हणजे वेगवेगळे भाग आहेत. जसं ट्रॅफिक पोलीस असतात, हायवे ट्रॅफिक, बरोबर ना? जसं आपण म्हणतो अं, गुप्तचर विभाग पण असतो एक, एस आय डी म्हणतो आपण त्याला, बरोबर? तसं सी आय डी पण एक. हा, बोल मला.
सर, तुमचं काम काय आहे?
हां, आता
मी पोलीस मी आहे पोलीस इन्स्पेक्टर, म्हणजे पोलीस निरीक्षक. माझं काम आहे जे काही आपल्या हद्दीमध्ये जे काही गुन्हे घडतात त्या गुन्ह्याचा आढावा घेणं, लोक येतात, तक्रार दाखल करणं, आमच्या लोकांकडे तपासाला देणं, त्यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास करून घेणं आणि ह्या आपल्या हद्दीमध्ये जे काही मोर्चे निघतात, जे काही आंदोलनं होतात किंवा जे कायदा सुव्यवस्थेचा ज्या ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतो तो सॉल्व्ह करणं, असे वेगवेगळ्या प्रकारचे समन्स वॉरंट बजावणं, बरोबर ना? सगळ्या यंत्रणेकडनं काम करून घेणं, असं माझं वेगवेगळं काम आहे, बरोबर? सुपरविजन करणं हे माझं काम आहे पोलीस स्टेशन. क्षेत्र आहे, आउटपोस्ट म्हणतात त्याला, बरोबर ना? पोलीस स्टेशनची कामाच्या सोयीसाठी वेगवेगळ्या प्रकारची अशी विभागणी केली जाते. काही काम हे काम तुमच्याकडे, हा एरिया तुम्ही सांभाळायचा, हा एरिया सांभाळायचा, असं, बरोबर ना? शहरामध्ये पण दोन भाग आहेत, इकडचा एक, इकडचा एक, शहर एक, शहर दोन. याला काय म्हणतात? बीट म्हणतात. बीटामधून कामकाज चालतं, कामकाजाच्या सोयीसाठी. तुम्हाला अजून काही शंका?
सर, एस पी म्हणजे काय?
एस पी म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, म्हणजेच पोलीस अधीक्षक, जे जिल्ह्याचे प्रमुख असतात पोलीस विभागाचे. पोलीस विभागामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी ते त्यांचं ऑफिस असतं आणि पोलीस विभागाचे जिल्हा स्तरावरती ते प्रमुख असतात, त्यांना पोलीस अधीक्षक असं म्हणतात. आपल्याकडे रवींद्र सिंग परदेशी साहेब एस पी आहे
आपल्या जिल्ह्याचे रवींद्र सिंग परदेशी.
आपल्या जिल्ह्याचे, परभणी जिल्ह्याचे. अजून
आणखी कोणाला काही विचारायचं? हां, विचारा.
बोला बोला.
सर, पोलिसांची किती वर्षानंतर म्हणजे दुसऱ्या गावाकडे म्हणजे बदली होते?
बदली.
हा, दुसऱ्या गावाकडे होत नाही, दुसऱ्या पोलीस स्टेशनला होते किंवा दुसऱ्या शाखेमध्ये बदली होते. जनरली या पोलीस स्टेशनला पाच वर्ष काम केल्यानंतर चारदाना होऊ शकते, जिंतूर होऊ शकते, पाथरी होऊ शकते किंवा ट्रॅफिकला बदली होऊ शकते किंवा डीएसबी म्हणून एक शाखा असते, एस पी ऑफिसला बदली होऊ शकते, पोलीस हेडक्वार्टरला बदली होऊ शकते. असे वेगवेगळ्या ठिकाणी बदली होऊ शकते पाच वर्षांनी. बोल बाळा.
म्हणजे बदली होताना आपण ट्रॅफिक ट्रॅफिक जाम बदली झाली तर तिथे काही अडथळा येऊ शकतो का?
बदली बदली
म्हणजे ट्रॅफिकमध्ये पण बदली होते का, म्हणजे असं दुसरीकडं?
मला मला बदली कोणत्याही खात्यामध्ये होते. ट्रॅफिक ही पोलिसांचीच एक ब्रँच आहे, एक शाखा आहे. जसं पोलीस स्टेशन तसंच ट्रॅफिक विभाग सुद्धा एक शाखा आहे. आणि ट्रॅफिकला बदली झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन माणूस येतो. आता दहा ठिकाणी दहा माणसं समजा ट्रॅफिकला आहे, तर एका याची बदली झाल्यानंतर खूप काही असा फरक पडत नाही, त्याची खूप असं अडचण येत नाही.
हं, विचारा.
जसं पोलीसमध्ये बदलून जातात तर सरकारच्या मध्ये
बाळा, ते ट्रॅफिक म्हणजे पोलीसच असतात, बरोबर आहे. ट्रॅफिक पोलीस म्हणजे आमच्यासारखे पोलीस तिकडे बदलून गेल्यावर पांढरा ड्रेस घालतात, बरोबर ना ट्रॅफिकचा.
हां, म्हणजे त्यांना असं वाटतं की ती वेगळी
ट्रॅफिक
सारखंच प्रमोशन सारखंच होतं.
शाखा आणि ही वेगळी शाखा आहे का?
हा नाही, एकच आहे. तिकडून इकडे येता येतं, इकडून तिकडे जाता येतं, फक्त कपडे बदलतात,
फक्त कपडे बदलतात.
हां, ड्रेस चेंज होतो फक्त.
बरोबर ना. आता मी सांगितलं जा तुम्ही ट्रॅफिकला, तर मग त्यांचा ड्रेस चेंज होणार, ते तिकडे जाणार. मग यांना ट्रॅफिकला कोण ऑर्डर करतं? तर आमचे एस पी साहेब ऑर्डर करतात, बरोबर. हा, मग ते तिथं काम चालू करतात. असं बोल बाळा, बोल बोल.
कोर्टमध्ये केस कधी जाते?
कोर्टमध्ये तुम्ही तक्रार दिली, तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल होतो, इथं गुन्ह्याचा तपास पूर्ण होतो, मग चार्जशीट बनवल्या जाते, सगळे एव्हिडन्स गोळा करून आणि मग कोर्टात दाखल केला जातो. आणि मग त्याच्यानंतर ती कोर्ट डिसिजन घेतं, ती केस कधी चालवायची, काय चालवायची कोर्टात. साधारणतः एक तीन महिन्यानंतर ती केस कोर्टात जाते, बरोबर. असं बोल बाळा, बोल.
हं.
जेव्हा मी येत होतो तेव्हा त्या पोलिसच्या गाडीच्या आजूबाजूला लोखंडाची खिडकी होती, ते कशाला?
ते लोकांनी समजा आता अं, एखाद्या ठिकाणी अपघात झाला आणि लोकांचा काहीतरी वेगवेगळ्या कारणावर राग असतो, बरोबर ना.
हां.
इथं बॅरिकेडच बनवलं नाही, इथं नेहमीच अपघात होता, शासन काही व्यवस्थाच करत नाही, इथं खड्डेच पडले आहे, याच्यामुळेच अपघात होता, मग लोक जमा होतात. अशा वेळेला पोलीस त्या ठिकाणी जातात, बरोबर आहे. पोलीस गेल्यानंतर कधी कधी नागरिक संतापतात आणि संतापाच्या भरात त्यांचा उद्रेक अनावर झाल्यानंतर ते कधी कधी स्टोन पेल्टिंग करतात, म्हणजे दगडफेक करतात.
प्रतिक्रिया द्यायची.
तर दगडफेकीमध्ये त्या गाडीचं नुकसान होऊ नये, गाडीच्या काचा फुटू नये म्हणून त्या गाडीला त्या जाळ्या बसवलेल्या असतात. ओके
एखाद्या मुजरिम पकडला की त्या तुम्ही त्या जेलात टाकता, तर तुमच्या मनावर असते की त्या त्याला किती दिवस जेलामध्ये राहायचं, किती दिवस.
ओके. एखादा चोर असतो, एखादा घरफोड्या करणार असतो, दरोडे घालणार असतो, मारामारी करणार असतो, त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस याला अटक करतात. अटक केल्यानंतर याला जेल नाही म्हणत, याला काय म्हणतात? पोलीस कोठडी. काय म्हणतात?
पोलीस कोठडी.
पोलीस कोठडी. जेल हे परभणी जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, बरोबर ना. आणि त्याला एकदा पोलीस कोठडीत टाकल्यानंतर आम्हाला चोवीस तासाच्या आत किती
चोवीस तासाच्या आत.
कोर्टामध्ये हजर करायचं असतं. तो अटक केला तर चोवीस तासाच्या आत त्याला कोर्टात न्यायचं आणि मग ते मॅजिस्ट्रेट ठरवणार की याला जेलमध्ये पाठवायचं, याला जामिनावर सोडायचं, का याला परत पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. म्हणजे पोलिसांच्या ताब्यात द्यायच्यासाठी का पोलीस त्याचा रिमांड मागतात, पोलीस कोठडी म्हणतात का आपण त्याला पीसीआर म्हणतात. पोलिसांना जर गरज असेल तर पोलीस मॅजिस्ट्रेटला म्हणजे न्यायालयाला रिपोर्ट देतं की याला आम्हा आम्हाला चार दिवस आम्हाला तपासासाठी पाहिजे, यांनी असं असं सोनं चोरून दिलंय ते त्याच्याकडनं मिळवायचं आहे आणि मग तो देत नाहीये म्हणून त्यांना आमच्या त्याला त्या चोराला आमच्या ताब्यात द्या असं न्यायालयाला विनंती करतात पोलीस. आणि मग त्याच्यानंतर मग कोर्ट आम्हाला, न्यायालय आम्हाला दोन दिवस चार दिवस त्याला आमच्या ताब्यात देतं, त्याला पोलीस कस्टडी म्हणतात. ज्या वेळेला आम्हाला त्या आरोपीची गरज नसते त्यावेळेला आम्ही आरोपीला म्हणजे न्यायालयाला लिहून देतो की या आरोपीचा न्यायालयीन कस्टडी रिमांड करावा म्हणून. मग ते न्यायालय त्याला जामीन देतं किंवा ते गुन्हा जेवढा सिरियस असेल त्याचा सिरियसनेस पाहून त्याला जेलमध्ये पाठवतं. ओके, बोला.
सर, लाठी चार्ज म्हणजे काय?
लाठीचार्ज म्हणजे लाठीचार्ज म्हणजे ज्या वेळेला एखादा मॉब किंवा एखादा जमाव जमा होतो कोणत्याही कारणाने, मग जमाव जमा होण्याचे भरपूर कारण आहे. आता पुतळा विटंबना झाली होती आपल्या परभणीला मागे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला आणि जमाव जमाव झाल्यानंतर मग तो काहीतरी गैरकृत्य करायला तयार होतो. पण जे दगडफेक करणं, गाड्या जाळणं, बरोबर ना, आणि काहीतरी नासधूस करणं, टायर जाळणं, असे वेगवेगळ्या प्रकारचे बेकायदेशीर कामं करतो. मग अशा जमावाला काबूत ठेवायचं राहतं पोलिसांना, कंट्रोल करायचं असतं. मग पोलीस त्याला समजून सांगतात, अरे बाबांनो असं करू नका, हे तुमचं बेकायदेशीर काम आहे, तुम्ही निघून जा. पण जर तो जमाव जर पोलिसांचा ऐकत नसला तर मग पोलीस जे काही लाठी आहे त्या लाठीचा वापर करतं. यालाच बळाचा वापर करणं असं म्हणतात. काय म्हणता? बळ, बळ वापरता आणि बळाचा वापर करून त्या जमावाला पांगवायचं काम करतो. बोला
हं.
सर, तुम्हाला गन चालवण्याची ऑर्डर कधी गन चालवण्याचा ऑर्डर कधी?
काय काय
बंदूक बंदूक चालवण्याचा आदेश कधी मिळतो किंवा कधी चालवतात?
बंदूक चालवण्याचा आदेश मला आमच्याकडे ज्यावेळेला एखादा बेकायदेशीर जमाव जमा झालेला आहे, बरोबर आहे, जमाव ऐकत नाहीये, तो जाळपोळ करतो आहे आणि तो पब्लिकचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतो आहे, बरोबर आहे, आणि अजून जास्त नुकसान होऊ नये म्हणून आपण इथं तहसीलदार असतात, मॅजिस्ट्रेट, त्यांना कार्यकारी दंडाधिकारी यांचे पावर असतात, त्यांना आपण आधीच हजर ठेवतो आणि मग आपण त्यांची परवानगी घेऊन सुरुवातीला आपण लोकांना समजावून सांगतो, फलक दाखवतो, त्याच्यानंतर आपण त्यांच्या अश्रुधुराचा मारा करतो, लाठीचार्ज करतो. मग ह्या एवढे सगळं करून बी लोक ऐकत नसले तर मग आपण प्लास्टिक बुलेट फायर करतो, मग नंतर शेवटी शेवटी पक्की बुलेट फायर करतो. मग याच्यासाठी आपल्याला मॅजिस्ट्रेटची परवानगी घ्यावी लागते. मॅजिस्ट्रेट म्हणजे कार्यकारी दंडाधिकारी यांची, जी आपल्याकडे तहसीलदार साहेब. बोला बोल बाळा.
हं.
सर, तुम्हाला पैसे किती भेटतात?
हा
पगार किती भेटतो?
पगार.
बाळा, मला नव्वद हजार रुपये पगार आहे. किती?
<laughs>
नव्वद हजार रुपये मला गव्हर्नमेंट पगार देतं. ओके.
सर, तुमच्या हाताखाली किती कॉन्स्टेबल आहेत?
माझ्या हाताखाली कॉन्स्टेबल आहे, हेड कॉन्स्टेबल आहे, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर आहे, सब इन्स्पेक्टर आहे, असे एकूण मिळून जवळपास सिक्स्टी फाईव्ह लोक आहेत माझ्याकडे.
हां, म्हणजे इथं. ओके, आता एक आणि दोन क्वेश्चन घेऊन आपण थांबूया. हां, ईश्वरी.
सर, जिल्हा परिषदेच्या शाळा का बंद होते?
हां, हा प्रश्न सरांचा उत्तर दिलं तर छानच होईल, पण सरांच्यातला हा प्रश्न नाही आहे, पण सरांना काय माहिती बघूया.
जिल्हा परिषदच्या शाळा का बंद होतात त्याला खूप कारण आहे बाळा, बरोबर आहे.
<laughs>
लोकांना आजकाल पालक आहे, याला खरं तर पालक जबाबदार आहे जिल्हा परिषद शाळा बंद व्हायला, कारण आजच्या पालकांना इंग्लिश मिडियम पाहिजे आहे. समाजाचं वातावरण तसं झालं आहे. तुमचा मुलगा इंग्लिश मिडियमला जातो, माझा का नाही गेला पाहिजे? मग मी काय करतो, माझ्या मुलाला त्या झेडपीच्या शाळेतून काढतो आणि इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकायला पाठवतो. ते पण एक कारण आहे. दुसरी गोष्ट, त्याला भरपूर कारण आहे, पण एक शिक्षण आहे, सोयी सुविधा आहे, या सगळ्या गोष्टी आहे बघा.
ओके. मग जर बंद पडली तर आमच्यासाठी काय, हा प्रश्न त्यांच्या डोक्यात आहे.
हा, तर जिल्हा परिषदची शाळा बंद होऊ शकत नाही.
<laughs>
ती आपल्या गोरगरिबासाठी, सर्वसामान्य माणसासाठी शासनानं उपलब्ध केलेली सुविधा आहे, ती बंद होत नाही. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल अजिबात चिंता करायची गरज नाही.
शेवटचा प्रश्न. हां, शेवट.
सर, म्हणजे काही ठिकाणी जे पोलीस असतात ते म्हणजे जे आमदार असतात, मुख्यमंत्री त्यांच्या खाली असतात, तर जेव्हा काही गुन्हा होतो तरी ते गुन्हा लिहित नाही, तर त्यांना ते त्यांच्या मोठे अधिकारी काढू का काढत काऊन नाही?
बाळा, तसं काही नसतं. गुन्हा तक्रार आल्यानंतर गुन्हा दाखल होतो इथं, बरोबर आहे. बरेचसे लोक आहेत चुकीच्या तक्रार देतात, वाढीव हकीकत सांगतात, खोट्या नाट्या तक्रार देतात, त्याच्यामुळे त्या गोष्टीला विलंब लागतो. बरोबर आहे. पोलीस खात्री करतात आणि त्याच्यानंतर तो दाखल करतात. बरोबर आहे. इथं येणाऱ्या कंप्लेंट्सपैकी जवळपास पन्नास टक्के लोक खोट्या आणि वाढीव तक्रारी देतात, तर त्याची काही वेळेला खात्री करावी लागते.
म्हणजे देतात, पण जेव्हा ते ते पोलीस जर ते मुख्यमंत्री, आमदार यांच्या जर हाताखाली त्यांचं जर ऐकत असतील आणि जर आणि त्यांना त्या पोलिसाचे मोठे अधिकारी काऊन नाही काढत?
बाळा बाळा आमदार आहे, मंत्री आहे, हे आपलेच आहे, जनतेने निवडून दिलेले आहे, बरोबर आहे. आणि तुमच्या वर्गामध्ये कसं तुम्ही मॉनिटर निवडून देता, तसं ही जनता आहे सर्वसामान्य, ती आपला मॉनिटर म्हणजे आमदार निवडून देतो, बरोबर आहे. तो आमदार म्हणजे लोकांचा माणूस असतो, बरोबर ना, लोकांचा मुख्य माणूस असतो, मग त्याचं ऐकायला लागतं ना. मंत्री आहे, मंत्री आहे मग लोकांमधून निवडून गेलेला मिनिस्टर असतं, ते टॉपचं पद असतं, ते त्याचं ऐकायला लागतं, कारण तो तो कुणाचं प्रतिनिधित्व करतो, लोकांचं प्रतिनिधित्व करतो.
ते आपणच निवडून दिलेला असतो.
तो म्हणजेच लोक, बरोबर ना.
येस,
अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तो म्हणजेच लोक असतात. त्याच्यामुळे लोकांचं ऐक, हे लोकशाही आहे आपल्याकडं, जनतेचं राज्य आहे आणि जनता इथं मालक आहे. आणि मग मालकाने, मालक कोण आहे तर आपला प्रतिनिधी हा आपला मालक आहे, म्हणजे सरकार मालक आहे. सरकार म्हणजे कोण, तर मंत्री सरकार. जेवढे मंत्री एकत्र येतात त्याला आपण शासन म्हणतो, सरकार म्हणतो. मग सरकारचं नाही ऐकायचं तर मग कुणाचं ऐकायचं बाळा सांग?
बरोबर आहे. आपणच निवडून दिलेली माणसं असतात आणि कोणावर अन्याय होऊ नये म्हणून ते प्रयत्न करत असतात दोन्ही बाजू, त्यामुळे थोडा विलंब होतो. आलं लक्षात? इथं थांबूया आपण.